पण टेक माहिती पार्ट टू पार्ट आपण नवीन साठी पार्ट टू पार्ट सिरीज करू, आधीपासून समजायला चांगलं जाणार. पेज आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा भाषेत महाराष्ट्राचे, विदर्भातल्या विदर्भवाली भाषा आहे आपली. ठीक आहे. सर्वात पहिले आपल्याला आपला जीमेल ID खोलून घ्यायचा आहे. या लाईव्ह या अगोदर सांगतो माहिती आहे की लाईव्ह येणार नाही तर सांगणार कोणाला, है ना. या या आपलं सेशन चालू होत आहे. या मित्रांनो, लाईव्ह या. Welcome to my blog, welcome to my blog YouTube. कशात सर तुम्ही? व्यवस्थित असाल सर्व. हे आमचं शेरू छान आहे विचारत डॉग खूप छान आहे. तर मी काय म्हणतो होतो, आपल्याला पार्ट टू पार्ट आपल्याला माहिती पाहिजे असेल चॅनल लाईक सबस्क्राईब करत चला, मी सांगतो तुम्हाला. सर्वात अगोदर आपण जीमेल ID खोला. गुगलचा जीमेल ID असतो ना आपल्या यूट्यूबवर, खोलायचा. आपल्याला नाव काय ठेवायचं चॅनलचं ते अगोदर ते डिसाईड करून घ्या. आणि gaming, educational, comedy, singing, dancing ज्या फील्डमध्ये तुम्हाला चॅनल खोला ओपन करायचं असेल ते चॅनल आधी निवडून घ्या, ते फील्ड निवडून घ्या आधी. आणि चॅनलचं नाव महत्त्वपूर्ण काय, आपल्या चॅनलचं नाव आपल्याला काय ठेवायचं आहे ते अगोदर डिसाईड करून घ्या. असं असावं की दुसऱ्याची कॉपी नसावी. त्यात खूप सारे चॅनल आहेत, त्यांच्या नावाची कॉपी असते, तर मग ते कॉपीराईट येऊ शकतो तुम्हाला. कॉपीराईट आलं तर तुमचं चॅनल डिलीट होऊ शकते. यूट्यूब डिलीट करतो पण चॅनल, पुरी मेहनत वाया जाते आपली मग. म्हणून त्यासाठी आपल्याला नाव असं शोधायचं आहे की ज्यामध्ये कॉपी नसायला हवं दुसऱ्या चॅनलचं, ओरिजिनल असायला पाहिजे आपलं नाव, आपल्या चॅनलचं नाव ओरिजिनल जो पण ठेवतो आपण आपल्या नावावर ठेवू शकतो स्वतःच्या किंवा आपल्या परिवार किंवा तुम्हाला जो वाटतं एकदम अलग डिफरंट नाव, डिफरंट पाहिजे पण सेम नाव नाही पाहिजे. जो पण तुम्हाला ठेवायचं असेल नाव करायचं. त्यानंतर आपले फोटोज मेन राहते आपला बॅनर, आपण कोणत्या फील्डमध्ये करत होतो बॅनर, मग त्या हिशोबाने आपल्याला हे करावं लागतं आहे.
बॅनर क्रिएट करायचा आपल्या चॅनलच्या नावाचा लोगो, म्हणजे बॅनर त्यालाच म्हणतात लोगो, चॅनल लोगो, नेम, पूर्ण माहिती अगोदर तुम्ही डिसाईड करून घ्या. त्यानंतर मग तिथे टाकायचे एक एक चॅनल ओपन. त्यानंतर खूप सारा सेटअप आहे गुडशान नाव डायरेक्ट लाईव्ह असं करून दाखवणार नाही ते काय ह्याच्यात लागत असेल तर स्क्रीन तुम्हाला स्क्रीन दुसरा चॅनल आपण टेक चॅनल खोलत आहोत आपला, त्यावर मी ते टाकणार पूर्ण. तर लाईव्ह सेशन तिथं उकडायला ना मला सबस्क्रायबर तिथं वाढायला, ते जसं 50च्या वरती गेले मग तिथं माहिती मिळेल. मग हे आपला तर भक्ती चॅनल आहे ना, इथं खूप सारे माझे मित्र आहेत किंवा ब्लॉग बघत असतात, त्यांना म्हटलं काही माहिती देऊ आपण नवीन चॅनलबद्दल. त्यांना ओपन जर करायचे असेल चॅनल नवीन तर बोलू शकता, असं काही नाही. मोटिवेशनल राहा, पॉझिटिव्ह राहा, झालं. निगेटिव्ह थॉट मनात येऊ द्यायचे नाही. Full positive, energetic and positive thinking always. केल्याने होते, आधी केलेच पाहिजे आणि प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही, असे माझे मॅडम म्हणत होते शाळेमध्ये अगोदर. माझे सर म्हणत होते अगोदर, प्राचार्य सर आमचे होते, ते म्हणत होते थांबला तो संपला. काही ना काही करत राहा जीवनामध्ये, थांबून चालणार नाही. तुम्ही थांबला तर काय आहे, तसे तुम्हाला लोक म्हणतील का काहीच नाही करणार आहे, काहीच नाही करत आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही करत आहात तर चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही करत आहात, करा, वेगळं काही करा, डिफरंट. थांबला तो संपला म्हणण्यापेक्षा करा, करून जरी अनुभव घ्या. झाला झालं, नाही तर आहेच. क्या होगा अनुभव तो क्या होगा, सीख सीख मिलेगी. असं आहे ना ते. आधी केले ना ते केलेच पाहिजे मला का करणार नाही तेव्हा समजणार नाही. आपण करायलाच घाबरू स्टार्टिंगलाच की आपल्याला करायचंच नाही. आज मी लाईव्ह करत आहो, मला वाटलं असतं मी समोर असं सांगू शकणार नाही माहिती, सांगू शकलो असतं का तुम्हाला? नाही सांगू शकलो असतो ना. कोण म्हणतील का समोर माहिती सांगत आहे म्हणून? असतील लोक काही असे पण असतात, असणाऱ्यांचे असू द्या, काय करणार आहे. केलं तसंही तकलीफ आहे, नाही केलं तसंही तकलीफ आहे, लोक तर असणारच आहेत.
हसणाऱ्यांना हसू द्या बिंदास. आपण आपले कार्य करत राहायचे. जे बी फील्ड असेल तुमची, त्यामध्ये करत राहायचं. तुम्हाला असं नाही यूट्यूब चॅनल खोला, जे बी असेल त्या फील्डमध्ये तुम्ही करा चांगलं. तुम्हाला जे वाटते ते फील्ड तुम्ही निवडा चांगल्या. त्या कोणतेही आपलं गोल सेट करण्यासाठी फोकस जरुरी असते. बिना फोकसने कोणतंही काम होत नसते. पण जेव्हापर्यंत फोकस करणार नाही कामावर, तेव्हापर्यंत कोणतंच काम सिद्ध करू शकणार नाही, होणार पण नाही ते. त्यासाठी फोकस करणं जरुरी आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. कोण म्हणतो ते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते ना, त्यांचे म्हणणं बरंच आहे. शिका म्हणून, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो शिकला तो दहाडल्याशिवाय राहणार नाही. आधी शिका, नंतर शिकवा, है ना? ते बी आहे त्यामध्ये. आपल्याकडे जर ज्ञान असेल तर आपण देऊ ना लोकांना, नसेल तर कुठून देऊ? कॉन्फिडेंटली आपण बोलू नाही शकत ना की आपण काय सांगणार काय नाही, असं आहे ना. म्हणून ज्यांना चॅनल खोलायचं त्यांनी लाईक करा, पेजला लाईक करत चला. तुम्हाला असं ब्लॉगमध्ये आपला दाखवतोच तुम्हाला जंगल वंगल, फॉरेस्ट वगैरे. आपल्याकडे जंगल खूप आहे. सकाळी तर मोरं आले होते तिथं खूप, मोरांचा आवाज येत होता, पण मोरं दाखवू शकलो नाही तुम्हाला, असं मरावर नव्हतं. बघू आपण संडेला वगैरे दाखवू तुम्हाला मोरं. बिबट्या पण येतो तिकडे, आजपर्यंत पाहिलं नाही पण वाघ मी. फॉरेस्ट आहे ना, गोरेवाडा जू, बाजूला गोरेवाडा जू आहे आपला. कामावून यायचा, 8 घंटे जॉब असते आपला. जॉब करून यायच्या नंतर मग आपला यायचं घरी निवांत. काय फॅमिली आहे आपली, वाईफ गेली आहे गावाला, मुलं वाढायला गेली. राखी रक्षाबंधन आहे ना, सीजन आहे रक्षाबंधनचा. सर्व बहिणीचा गेले आपल्या भावाकडे राखी बांधायला. माझी बी आली ती, बाकी गेली ती, आता ह्या पण गेल्या आहेत, असं आहे ना. जाऊ द्या, ते तर जे चालू चालूच राहणार आहे. आता समोर 15 ऑगस्ट येणार आहे आपला स्वातंत्र्य दिवस. मोठ्यानं साजरा करायचा स्वातंत्र्य दिवस आपण. आपला स्वातंत्र्य दिवस खरा अर्थ माहीत, खरा अर्थ पाहिजे तर आपल्याला स्वतः करायला पाहिजे इंडिपेंडंट मिळण्यासाठी. स्वातंत्र्याचा अर्थ काय होता? आपल्याला संविधानात स्वातंत्र्य दिले आहेत ना, शिकण्याचा, बोलण्याचा, स्वतःचे विचार मांडण्याचा पण स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानामध्ये. ज्यांचे पॉलिटिकल सायन्स वगैरे असेल, मराठीमध्ये राज्यशास्त्र, इंग्लिशमध्ये पॉलिटिकल सायन्स विषय ज्यांचा राहिला असेल किंवा त्यांना माहीत आहे. आणि काही फील्डमधले बी असतील, न्यायव्यवस्थेमधले बी, त्यांना माहीत असेल. आपला पण आर्ट्स होता, आर्ट्समध्येच केलेलं आहे म्हणून तुम्हाला एवढं सांगतो. आर्टवाल्यांना खूप माहीत असते. आर्टवाले काही करत नाही इकडे, विचार त्यांना जास्त हे नाही राहत फोकसवरती. काय देतील देतील, MPSC देतील, भरत्या मारतील, काही तलाठी भरती झाली, राज्यसेवा, ते काय नाही करू शकत ते. झालं तर ठीक आहे, नाही तर मग आहेच आपला जॉब वगैरे. ते करतात. असं आहे ते. म्हणून आपलं फोकस आपल्या कामावर ठेवायचं. आपण कोणतंच काम करू, फोकस करू, लक्ष देऊन करू. आपण त्याला त्या कामामध्ये माहिती आहे आपल्याला इंटरेस्ट येतो खूप आणि आपण तो काम चांगल्या प्रकारे पार पाडू शकतो. आपला इंटरेस्ट नसेल ना त्या कामामध्ये, आपण काहीच, किती मोठं काम असो, आपण त्यामध्ये काहीच नाही करू शकणार. का बरं? आपला इंटरेस्ट नाही त्यामध्ये, आपण फोकसच नाही करतो त्या कामामध्ये. जेव्हापर्यंत फोकस करू नाही तेव्हापर्यंत काही होणार नाही. आपल्याला त्या कामात आवड असेल, आवडत असेल तर ठीक आहे, आवडते आपलं. नाही तुमचं लक्ष देह मंदिरात ना चित्त क्षेत्रात काम ते केलं तसं लँग्वेज हे होते आपली. लाईव्ह म्हणजे एकदम ऑन कॅमेरा बोलायला थोडंसं किचकिचते म्हणून स्टार्टिंगला. माझ्यात नाही, सर्वांचा प्रॉब्लेम होते जे स्टार्टिंगला जे ऑन कॅमेरा बोलतात ना, होतेच. स्टेज डेअरिंग असते आपल्या शाळेमध्ये आपण करतो, एखादा कार्यक्रम असला, थोडा इकडे समोर स्टेजकडे यांच्याकडे लक्ष गेला प्रेक्षकांकडे, असे हातपाय हलायला लागतात. इकडे पायाकडे बघल्यावर पाय हलतात. कोणत्या कॉम्पिटिशन भाग घेतो आपण, एखादा काही गॅदरिंग वगैरे, स्नेहसंमेलन वगैरे असतो, असे हातपाय हलतात आपले स्टेजवर गेल्यानंतर नवीन नवीनमध्ये. मग थोडं जर आपले शिक्षक म्हणायचे की आपण एकच ज्ञानी, आपल्याशिवाय दुसरा कोणी ज्ञानी नाही असं समजायचं आणि समोरच्या लोकांना भाषण द्यायचं, तर तेव्हा तुम्ही बिनधास्त बोलू शकता. नाहीतर तुम्ही म्हणाल समोरचे आपले मोठे सर आहेत त्यांसमोर बोलू, आपण ज्ञान देऊ शकणार नाही.
अशी गोष्ट आहे, म्हणून म्हणतो करा, ज्यांना ज्यांना यूट्यूब खोलायचं खोला, जीमेल ID open करा. ते आता माहिती दिली तुम्हाला मी, लगेच आणखी सांगतो. जीमेल ID ठेवा आपला, चॅनलचं नाव, आणि दुसरी गोष्ट चॅनलचं नाव, तिसरी गोष्ट आपल्याला चॅनलचं बॅनर, कशा प्रकारे चॅनलचं बॅनर आपल्याला लोगो ठेवायचा आहे. लोगो असं ठेवायचा डिफरंट आणि ॲक्टिव्ह थोडासा, त्यावर आपण हे पण करू शकतो. कशा प्रकारचे आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे, का बनवायचे ते पण करू शकतो. फील्डमध्ये कोणत्या फील्डमध्ये बनवायचे आपल्याला, खूपसे आहेत. असं काही नाही, आपण टेक्निकल फील्डमध्ये पण करू शकतो जर आपल्याला ज्ञान असेल तर. दुसरे आपल्या कम्प्युटरच्या ह्याच्यात बी सांगू शकतो ज्ञान आपण, ज्यांना कम्प्युटर देऊ शकतात ना कम्प्युटरचे ज्ञान. आणि ज्यांना शिक्षणाचं आहे, शिक्षण बी सांगू शकतात, काही मॅथ्स वगैरे, कोणी इंग्लिशमध्ये टॉप असतील तेही करू शकतात. प्रेक्षकांना जर चांगले वाटला त्यांचं कंटेंट की ह्या कंटेंटमध्ये जोर आहे, थांबतात, स्टेबल राहतात ना, कुठं नाही जात ते. पण तुमच्या कंटेंटमध्ये जोर नाही राहणार, त्यांना वाटलं पाहिजे की याचं आपल्याला काही मिळत आहे ह्या गोष्टी, ते करणार, नाही कोणी लक्ष देणार नाही. आपण स्वतःच बघा, पण स्वतः प्रेक्षक होऊन बघायचं की आपल्याला काय आवडतं, आपण कोणते व्हिडिओ बघतो नेमके, ज्या व्हिडिओमध्ये आपल्याला वाटते की ह्याच्यामध्ये आहे माहिती आपल्याला मिळत आहे, ते व्हिडिओ आपण नक्की बघत असतो. असं नाही कोणी जास्त हे सांगत आहे आपण सोडून निघून जातो ना. तर मी लाईव्ह करतो, याच्यामध्ये काही लोक बोर झाले असतील, जातात येतात जातात येतात चालू आहे. लाईक तर आजपर्यंत कोणीच नाही केलं. आता लाईक करत चला मित्रांनो, लाईक केला थोडंसं मोटिवेशन मिळतं मला, समोर आणखी करावं. असं काही नाही, मोटिवेशन तर असतेच भरपूर, फुल मोटिवेट असतो मी, असं काही नाही. मोटिवेट राहणं जरुरी आहे, बाकी काही होत नको, मोटिवेशनल राहणं जरुरी आहे आपल्याला, तेव्हाच आपण करू ना. आज पावसाचा मोसम होता, पाऊस आला थोडा थोडा, आता कोरडा आहे, पाणी एक पण नाही. पाऊस आता थांबलेला नाहीच्या बरोबर आहे. आपल्याकडे जास्त साहित्य नसल्यामुळे आपण जास्त माईक मेन जो बोलायचा आहे जोरानं बोलण्यासाठी ते तकलीफ होत असते का, आवाज पूर्णपणे येत नसावा कदाचित.
नवीन यूट्यूबसाठी तुम्हाला काय करावं लागेल? अँड्रॉइड फोन जरुरी आहे, नंबर 1. तो तर असेलच, तेव्हाच यूट्यूब बघता. नंबर 2 जीमेल ID असेल, ते तर असेलच. यूट्यूबवर तुमचं साइन इन आहे, ते पण असेलच. तिथं जाऊन आपल्या फोटोच्या बाजूला क्लिक करायचं. तिथं क्रिएट चॅनल म्हणून ऑप्शन आहे, चॅनल क्रिएट म्हणून तिथं क्लिक करायचं. त्यानंतर चॅनलचं नाव, हँडल नेम आणि आपले प्रोफाईल फोटो हे दोन तीन काम करून घ्यायचे अगोदर. त्यानंतर चॅनल आपला सेटअप होतो. त्यानंतर आपल्याला कोणासाठी कंटेंट बनवायचे, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, म्हणजे की आपल्याला आणखी जास्त आपल्या प्रौढ प्रौढ व्यक्तीसाठी बनवायचे आहे, त्यावर आहे. ज्यांच्याकडनं त्यांचा सिलेक्ट, म्हणजे मेन तर आपल्याला 18 वर्षाच्या वरती लहान मुलांसाठी आपण करतो. Not for kid म्हणून ऑप्शन असते, तो सिलेक्ट करावं लागते. किडसाठी असेल तर किड, पण किड करत असाल तर तुम्हाला रेव्हेन्यू येणार नाही. किडसाठी कारण रेव्हेन्यू नाही, बहुत कमी रेव्हेन्यू येतो म्हणतो, म्हणजे पैसा नाही भेटत म्हणतो किडवाला ह्याच्यात. Not for किडच करा तर ठीक आहे. किड सेक्शनमध्ये तसे आपण असे व्हिडिओ बनवतो, किड ऐकणार का? लहान मुलांना काही कामाचे आहेत का हे? नाही. कार्टून वगैरे चॅनल असेल तर ठीक आहे, तो करू शकता तुम्ही. त्यासाठी पूर्ण फॉर किडसाठी करू शकता. Not for किडच करायला लागते. ऑप्शन सिलेक्ट करून डिस्क्रिप्शनमध्ये टाकायला लागते आपण कशाबद्दल माहिती देत आहोत चॅनलला, ते टाकायचं. त्यानंतर चॅनल आपला व्हिडिओ पोस्ट करायचा. मग बघायचं राजे किती वेळात आपल्याला तुरंत तुरंत खोलून नाही बघायचं. कामाचे अर्धा एक तास, 2 तास, एक व्ह्यू, दोन व्ह्यूज येणार स्टार्टिंगला. जर आले समजा, चांगली गोष्ट तुमच्यासाठी. एक दोन व्ह्यू आले तर स्टार्टिंग रीच होते. तुमच्याकडे वेळ असेल आणि तुमचं माइंडसेट असेल तर करा, अन्यथा करू नये. माणूस डिप्रेशन जाऊ शकते त्याच्यामध्ये, कारण की तो लवकर होत नाही ना. असं वाटते कधी कधी नाही सोडून जावं. कधी कधी असं वाटतं काय काय फालतू काम फालतूपणा करून ठेवला आहे, नाही करावं असं वाटतं ना कधी. असं वाटतं सोडून द्यावं ते, पण तसं करू नये. मच्छर आमच्या इकडे खूप, डेंग्यू मलेरिया होऊन जाईल. गोर भी है, गोपाळ भी है, गोबर भी है, भारत माता की जय म्हणतात ना, सोने की चिडिया. डेंग्यू मलेरिया आपल्या इकडे खूप, आता ते चालूच आहे. असं आहे मित्रांनो, मित्रमैत्रिणी जो बी असतो काय.
मी आहो नागपुरातून लाईव्ह, नागपूर विदर्भ. महाराष्ट्रात माहिती आहे तुम्हाला, सर्व मराठीच असतील म्हणून बघायचेच, विदर्भातीलच असतील, मराठवाड्यातील असतील. मराठी समजणार ना, किचकट मराठी नाही आपली, छानच बोलतो मराठी. फक्त तुम्हाला आवाज आले पाहिजे बराबर, समजला पाहिजे तुम्हाला. व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का? माझा आवाज क्लिअर येत आहे का? कमेंट सांगा, कमेंटमध्ये सांगत चला माझा आवाज येतो का तुम्हाला. मग पोल टाकतो तुम्हाला. सांगा, माहिती आवडते का तुम्हाला मी दिलेली माहिती? <clears throat> Just rest. फुलं पडले इथं खूप सारे. रिलॅक्स होतो थोडंसं. ज्यांना ज्यांना करायचं असेल यूट्यूबवर काम, माझ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, तेव्हाच तुम्ही करू शकता. मच्छर तर खूप आमच्याकडे झाले त्याच्यावर आणि त्याचे यूट्यूबच्या गाईडलाईन्स असतात खूप, ते आपल्याला पूर्ण करावे लागतात. कॉपीराईट नंतर कॉपीराईट कंटेंट दुसऱ्याचं गाणं पण आपण करत आहोत, त्या गाण्यामध्ये पण लक्ष द्यावं लागतं. तो कॉपीराईट मारतो डायरेक्ट. आपला ओरिजिनल कंटेंटमध्ये गाणं टाकून थोडा गाण्याचा आवाज पण आला ना सुद्धा कॉपीराईट. स्ट्रीमिंगमध्ये एखादं मी तुम्हाला गलतीनं काही अभद्र वगैरे कोणी एक दोन आवाज आला समजा, तरी लाईव्ह स्ट्रीम करतात, चॅनल डिलीट. तर बहुत स्ट्रिक्ट झालेलं आहे आता यूट्यूब. अगोदर सारखे नाही लागत. अगोदर खूप कॉम्पिटिशन कम होतं ना, कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. त्यामुळे आता थोडंसं लक्ष द्यावं लागतं प्रत्येक गोष्टीकडे, की आपण का बोलत आहोत, का काय नाही, पूर्ण एक एक पॉईंट लक्ष द्यावं लागतं. अन्यथा आपला चॅनल आपण सांभाळू शकणार नाही. आपली ID पण मागतात कधी कधी, जर काही स्ट्राईक आली तर. आता तर दोन स्ट्राईक आल्या, तीन तिसऱ्या स्ट्राईकमध्ये डिलीट, चॅनल डिलीट होतो म्हणतात.
कम्युनिटी गाईडलाईन्स आहे ते, त्याला कम्युनिटी गाईडलाईन्स यूट्यूबचे आहे. लहान मुलांना लाईव्ह दाखवू शकत नाही, त्यांचा आवाजसुद्धा नाही आला पाहिजे. त्यांचा आवाजसुद्धा आला तर आपला चॅनल स्ट्रीमिंग डिलीट होऊ शकतो, चॅनल डिलीट होऊ शकतो, स्ट्राईक येते आपल्यावर. पण लहान मुलांची सेफ्टी असते ना, त्यासाठी आपण ते करू शकत नाही. केलाच तर आपल्यासोबत असावं ते, बाकी असं एकट्यांचं नाही करू शकत त्यांचं स्ट्रीमिंग. कॉपीराईट स्ट्राईक आल्यानंतर आपल्याला ते अपील पण करता आली पाहिजे. मग अपील करायला लागते त्यामध्ये. मग अपील करून नंतर तिकडून ईमेल येईन आपल्याला सपोर्ट. असं आपली जर अपीलमध्ये जर दम असेल तर ते करणार त्यांच्याकडून सॉल्व, नसेल तर मग ते काही होणार नाही. कॉपीराईट राहील आणि पुरा पैसा त्याला जाणार, जो ज्यांनी कॉपीराईट दिलं तुम्हाला ज्या कंटेंटसाठी, त्याला पैसा पूर्ण मिळणार त्याचा. तुम्हाला त्या व्ह्युअर्सचे एक पण पैसा मिळणार नाही. सर्दीच्या कारणाने <clears throat> कफ आहे गळ्यात जमा, आवाज निघत नाही आहे बरोबर, त्या कारणाने आवाज कमी येत असेल. आवाज येत आहे का नाही सांगा बरं, कमेंट सांगा. लाईक करत चला. असं आहे मित्रांनो. लाईट लागला तर लाईटचे टेन्शन पण असेल ना, चेहरा दिसत असेल पूर्ण. बॅकग्राऊंड क्लिअर आहे आपला, मागे झाड आहेत, आपण राहतो पूर्ण झाडाच्या याच्यात, पूर्ण नैसर्गिक वातावरणात, निसर्गजन्य वातावरण माहीत आहे तुम्हाला. जे माझी स्ट्रीम पाहिजे असते त्यांना माहितीच आहे किती आपलं निसर्गजन्य वातावरण आहे. आपल्या शहरात असून बी आपण शेती किती प्रकार करतो, ते सारे आपले हे असतात, ते बघितलं असेल तुम्ही. करत असतो आपण काही ना काही त्यामध्ये. वाजले आता 8:15 झालेलं आहे. ठीक आहे ना, वेळ आहे त्यामध्ये काही टेन्शन नाही, भरपूर वेळ आहे जेवायला. त्यावर करायला पाहिजे. आमची गोमाता बघा बसली आहे छान. असं आहे. इथं गाण्याचा आवाज पण आला नाही पाहिजे, नाही तर आणखी स्ट्रीम बंद. जी या करते बोलते गाणं लावलं आहे, जाने की लोग मोहब्बत करते, असे गाणे लागले.
थांबू 15 मिनिट आपण. चालू ठेवा, तुम्हाला सांगतो थोडासा समोर जाऊ आपण, माहिती देतो तुम्हाला आणखी. Cat is gone. मांजर गेली आडवी, काम होणार नाही का आता? तसं काय ना, मांजर जाऊ काय ते काही होत नसतं त्यांना, ते पण जीव आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, काही होत नसतं त्यामध्ये. म्हणून नवीन चॅनल खोलण्यासाठी लक्ष द्या, करा प्रयत्न. समोरची माहिती आणखी उद्या देणार, एक एक स्टेप बाय स्टेप. ज्यांनी निर्धार करून घ्या पहिले, मन आपल्या मनाशी निर्धार करून घ्या, आपल्याला खोलायचा आहे. मला वगैरे करत जा, ज्यांना ज्यांना इंटरेस्ट असेल. माहिती समोरची माहिती समोर देणार, स्टेप बाय स्टेप. रोज थोडी थोडी माहिती एकटे देणार, तर पण दिमागात निघून जाणार तुमच्या. शिक्षक जेव्हा आपल्याला एकट्टे शिकवतो, 3-4 लेक्चर केल्यानंतर अर्धवट माहिती राहते आपल्या दिमागात. किती माहिती स्टोअर करतो आपण लेक्चर केल्यानंतर? 1 ते 2 पॉईंट, जास्त पॉईंट लक्षात राहत नसते आपल्या. जास्त पॉईंट नाही राहत, त्यामुळे आपण लेक्चर देऊ शकत नाही जास्त. वातावरण असं आहे, पूर्ण पाणी आला वाटते, असं दिसत पण नाही ना. तर तुम्ही ज्यांना ज्यांना चॅनल खोलायचे त्यांनी फक्त मला मेसेज करायचे, मी सपोर्ट करणार, पूर्णपणे सपोर्ट करणार. आपल्याकडून पूर्ण आपल्याला सपोर्ट करण्यासाठी होते नाही आपल्याला. ते असं मी करा ना, करायचंच नाही 3-4 महिन्यासाठी. साऊंड करून लोक तुम्हाला रोज विचारतील झाला का रे, झाला का रे, कमेंट करणार. कमेंट असतात त्यामध्ये मग म्हणून पूर्णपणे खूप बसल्या वा.
चुपचापमध्ये करावं लागते पूर्ण यूट्यूबचे काम. दाखवून करा, लोकांना सांगा सबस्क्राईब करा, कोणी सबस्क्राईब करणार नाही. तुमचा किती मोठा विस्तार असेल ना, तुमच्या घरचं सुद्धा करा ना, तुम्ही थोडं नंतर हे करून टाकणार, अरे हा का बनवते फालतू है ना, असंच म्हणणार तो. याच्या व्हिडिओमध्ये काही दम नाही, हा काय कंटेंट बनवू शकते, हा काय करू शकते. निगेटिव्ह थॉट देतात लोक हमेशा. लोक निगेटिव्ह थॉट देत असतात आपल्याला, आपल्याला ते ऐकायचे नाही. ज्यांना ज्यांना आपल्या भविष्यात काही करायचे असेल ना, त्यांनी लोकांकडे लक्ष देऊ नये. लोकांकडे लक्ष द्या आणि तुम्ही काहीच नाही करू शकणार ना जीवनात. जीवनात आपल्याला काही करायचे असेल ना, लोकांकडे लक्ष देऊ नये, बिलकुल नाही. लोक तुम्हाला देणार आहेत का? काय देणार तुम्हाला? करायचं सुद्धा नाही करायचं असेल तुम्हाला तर ऐका मग दुसरं काही करा, असं काही नाही, काहीच करा. मोटिवेट फक्त यांच्यासाठी नाही करतो. चला बा, करावं आपल्या चॅनलवर काहीतरी. आणि सांगा टॉपिक, तुम्ही त्या ज्या टॉपिकवर बोलायचे असेल ते टॉपिक सांगा इथं खाली कमेंटमध्ये, सांगतो त्यावर माहिती जर माझ्याकडे असेल तर. ज्या असणार तर देणार, नाही अन्यथा मिळणार नाही. माहिती म्हणजे.